कुठल्याही प्रकारचा पसारा न करता अगदी 5 मिनिटाच्या आत अगदी छान अशी रबडीदार खीर आपण आणि मुलं देखील अगदी सहज बनवू शकतील एवढी छान प्रकाराची रेसिपी आज मी तुमच्या करिता घेऊन आले. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली खीर ही तयार झाली. कुठलाही पसारा न करता, अजिबात जास्तीचा वेळ न लागता अगदी छान पद्धतीने अगदी परफेक्ट असं जर तुम्ही प्रीमिक्स बनवून ठेवाल तर अगदी छान 5 मिनिटाच्या आत आणि अगदी 2 ते 3 महिने आपण हे प्रीमिक्स अगदी सहज स्टोअर करून घेऊ शकतो. तर प्रीमिक्स बनवण्यासाठी सर्वप्रथम काय करायचं, कुठल्याही प्रकारचा तुम्ही तांदूळ घ्या. इथं मी बासमती तांदूळ घेतला आहे. बासमती तांदूळाचा अगदी छान असा वास येतो म्हणून इथं मी बासमती तांदूळांचा वापर करते. तुकडा बासमतीचा देखील आपण यामध्ये वापर केला तरी काही हरकत नाही. तर त्यानंतर काय करायचं, आता सध्या पाऊस चालू आहे म्हणून तांदूळ हा लवकर सुकणार नाही आणि आपल्याला हवा तेवढा व्यवस्थित तो उन्हामुळे सुकणार नाही, म्हणून मी काय करते, एक कॉटनचं कापड घेतले, त्या कापडाला व्यवस्थित तांदूळ पुसून घेते, जेणेकरून जे तांदूळाला आपलं जे पावडर लावलेलं असेल ते पूर्णपणे निघून जाईल. जर तुम्ही उन्हाळ्यात किंवा ऊन असेल त्यावेळेस बनवत असाल तर नक्की काय करा, तांदूळ 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवा आणि अगदी कडकडीत उन्हात तो वाळवून घ्या. त्यामुळे आपलं जे प्रीमिक्स असतं ते लवकर खराब होत नाही. तर इथे मी तांदूळ हा अगदी स्वच्छ असा पुसून घेतला आहे. तांदूळ हा स्वच्छ पुसून झाल्यानंतर लगेचच आपण एक मिक्सरचं भांडं घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण तांदूळ हा एक वाटी मी टाकून घेतला आहे. तो घातल्यानंतर काय करायचं, मिक्सर हे चालू बंद करत अशा पद्धतीने आपल्याला छान याचं रवेदार असं आपण पीठ तयार करून घेतले. अगदी जास्ती बारीक देखील करून घेऊ नका. अशा पद्धतीने छान थोडेसे तुकडे आपले तांदूळाचे हे दिसले पाहिजे. तर आता मी काय केलंय, मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं रवेदार तांदूळ हा तयार करून घेतलाय, तो एक भांड्यामध्ये काढून घ्या. लगेच काय करायचं, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी तांदूळासाठी 1.5 वाटी आपण यामध्ये साखरही घालणार आहोत. कावर इथे आपण दूध वापरणार आहोत, दुधाचं प्रमाण वाढेल म्हणजे आपला खिरीचा गोडपणा देखील वाढला पाहिजे, म्हणून इथे साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त आपण इथं वापरलं आहे. त्यानंतर लगेच 1.5 ते 2 चमचे इथे मी आपली हिरवी विलायची घेतली, ती घालून छान साखरेचं पावडर आपण तयार करून घेतलं आहे. या पद्धतीने आपण पावडर तयार करून झाल्यानंतर लगेच जे आपण तांदूळाचा रवा तयार करून घेतला होता त्यामध्ये ते टाकून घेतले. त्यानंतर काय करायचं, लगेचच याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स हे टाकून घेणार आहोत. बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं इथे आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आपण वापरून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण ड्रायफ्रूट्सचं देखील पावडर तयार करून घेतले. अगदी बारीक न करता अगदी छान जाडसर असं आपण पावडर तयार करून घेतले, ते देखील आपण यामध्ये टाकून घेतले. जर आपल्याकडे केसर असेल, अगदी छान खिरीला कलर येण्यासाठी इथे आपण केसर देखील वापरली तरी काही हरकत नाही. किंवा तुम्ही आणखी खिरीमध्ये कुठल्याही प्रकारचे आवडीचे ड्रायफ्रूट्स किंवा यामध्ये तुम्ही किसमिस देखील वापरला तरी काही हरकत नाही. फक्त ते आपल्याला बारीक फिरून घ्यायचं नाही. तर पूर्ण आपलं पावडर तयार करून झाल्यानंतर, प्रीमिक्स तयार करून झाल्यानंतर त्यामध्ये ते पदार्थ मिक्स करून घ्या, जेणेकरून डोळ्याला देखील छान दिसतील आणि अगदी चविष्ट अशी आपली ती खीर लागेल. तर मी हे संपूर्ण साहित्य जे होतं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता तुम्ही बघाल अगदी छान परफेक्ट असं आपलं जे खिरीचं प्रीमिक्स असतं ते अगदी तयार झालं आहे. अगदी 2 मिनटाच्या आत तर 5 मिनटाच्या आत आपलं खीर ही तयार होईल. जसजशी आपल्याला हवी असेल तसतसे आपण यामध्ये वेगवेगळे प्रकाराचे बदल करून घेऊ शकतो. तुम्हाला जर यामध्ये आणखी मिल्क पावडर देखील वापरायचं असेल तर अगदी घट्टसर तुम्हाला खीर आवडत असेल आणि वेळ तुमच्याकडे अगदी कमी असेल, दूध उकळता न उकळता अगदी पटकन अशी आपली खीर पटकन ती तयार होईल. आणि या पद्धतीचं अगदी हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवा, अगदी 2 ते 3 महिने आपलं हे प्रीमिक्स खराब होणार नाही. चला तर मग प्रीमिक्सपासून अगदी परफेक्ट खीर कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. फक्त दूध घालतात आपली जी खीर आहे अगदी परफेक्ट ती तयार होईल. फक्त काय करायचं, सर्वप्रथम दूध हे छान एक उकड येईपर्यंत त्याला गरम करून घ्यायचं. गार दुधामध्ये खीर बनवून घेऊ नका, त्याची चव ही बिघडेल, म्हणून मी इथे दूध हे गरम करून घेतले. आता आपल्याला कितपत खीर बनवायची आणि पुन्हा आणखी आपल्याला दुधाचं प्रमाण किती वापरायचं आहे, तुम्ही दुधाच्या जागेवरती अर्ध पाणी आणि अर्ध दुधाचा वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेचच एक कढई किंवा ह्या पद्धतीचं पातेलं गरम करून घ्या. त्यामध्ये सर्वात प्रथम काय करायचं, एक चमचाभर आपण तूप हे टाकून घेऊया. तुपामध्ये हे मिश्रण आपल्याला भाजून घ्यायचं आहे, यामुळे अगदी चविष्ट अशी आपली जी खीर आहे ती तयार होणार आहे. तर 1 मिनिटभर मी हे मिश्रण तुपामध्ये छान परतून घेतले. त्यानंतर लगेच गरम करून घेतलेलं संपूर्ण दूध ह्यामध्ये मी टाकून घेतले. मी बरोबर आपले जे पोहे खाण्याचे चमचे असतात ते 4 चमचे इथे मी प्रीमिक्स वापरलं आहे. 4 चमचे प्रीमिक्ससाठी इथे मी बरोबर अर्धा लिटरच्या आसपास दुधाचा वापर करते. दुधाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार, आपल्याला किती घट्टसर किती पातळ खीर हवी त्यानुसार आपण कमी जास्ती दुधाचं प्रमाण करून घेऊ शकतो. तर छान आपण प्रीमिक्स भाजून घेतले. प्रीमिक्स भाजून झाल्यानंतर काय केलंय, त्यामध्ये दूध घालून आता मंद आचेवरती आपल्याला 3 ते 4 मिनिटं आता हिला खिरीला उकळून घ्यायची. तर तुम्ही बघाल कुठलाही जास्तीचा पसारा न करता फक्त आपण काय केलंय, तूप घातलं, तुपामध्ये ते 1 मिनिटभर छान भाजून घेतले प्रीमिक्सला. प्रीमिक्स छान भाजून झाल्यानंतर लगेचच यामध्ये आपण दूध हे टाकून घेतले. दूध घातल्यानंतर मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटं हिला छान शिजून घ्या. तुम्ही बघाल अगदी छान परफेक्ट अशी आपली खीर ही तयार झाली. मी मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटं ही खीर उकळून घेतली. आता आपल्याला खीर किती घट्टसर पातळ हवी त्यानुसार हिला उकळून घ्या आणि गार झाल्यानंतर पुन्हा आणखी ही घट्टसर होते, म्हणून ह्या पद्धतीचं मी खीर घट्ट होईपर्यंत तिला शिजवून घेतली. ती शिजल्यानंतर लगेच गॅस हा बंद केलाय. आता आपण ह्या गॅस बंद झाल्यानंतर थोडंसं त्याला गार करून घेऊया. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली रबडीदार आणि अगदी चविष्ट अशी आपली खीर तयार झाली. कुठलाही जास्तीचा पसारा न करता जर आपले मुलं कॉलेजमध्ये असतील किंवा हॉस्टेलमध्ये नोकरीनिमित्त बाहेर राहत असतील तर आपण या पद्धतीचं प्रीमिक्स करून दिलं तर ते देखील अगदी 5 मिनिटात खीर बनवून हे खाऊन घेऊ शकतो.